इनरव्हील क्लब ऑफ अकोलाचा पदग्रहण समारोह दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हॉटेलव्हिनस येथे सायंकाळी सहा वाजता संपन्न झालाय. मावळते अध्यक्ष निलिमा ठाकरे यांनी अध्यक्ष जयश्री शास्त्रकार यांना पदभार सोपवलाय. उपाध्यक्ष तस्नीम वाघ, I P P Nilima Thackeray, सचिवपदी सीमा साबळे, कोषाध्यक्ष Alka Mehta, I S O Sunita Saitwal, club editor Anujas Mandve, P P Jaya Sardesai, P P Gauri Padgilwar, Kuldeep Sahani, Sujata Sawale, Naina Amin, Sai Thackeray, Jyoti Shevatkar, Niru Shah यांची एक्झिक्युटिव्ह टीममध्ये निवड करण्यात आली आहे. P D C Vaijayanti Pathak, P P Latika Khadse, P P Sangeeta Gangurde यांची ॲडवायझरी कमिटीमध्ये निवड करण्यात आली आहे आणि P P Samina Nazmi, P P Naseem Wagh, P P Neeta Gandhi आणि प्रवीणा चिमा यांची बर्थडे कमिटीमध्ये निवड करण्यात आली आहे. मुख्य अतिथी आंतरराष्ट्रीय इनरव्हील कोषाध्यक्ष डॉक्टर रश्मीजी शर्मा आणि भुसावळ क्लबच्या पाहुण्या यांची उपस्थिती लाभली. I P P Nilima Thackeray यांनी उभरत्या अध्यक्षा जयश्री शास्त्रकार यांचा सुंदर शब्दांमध्ये परिचय दिला, तर संचालन शहनाज तारापोरवाला, नीरू शहा, गणेश वंदना, डॉक्टर नम्रता वाघबरे, स्नेहल उतांगडे, माधुरी दाते आणि प्रतिभा पवार, गौरी पडगिलवार, टीना ओबेरॉय यांनी मुख्य अतिथी यांचं स्वागत केलंय. नैना अमीन आणि सुजाता सावळे यांनी सजावट केली. नसीम वाघ यांनी मावळत्या अध्यक्षा आणि उभरत्या अध्यक्षा यांना शुभेच्छा दिल्या. पीपी समीना नाझमी यांनी आभार व्यक्त केले असून doctor Sonal Modi, doctor Swati Chima, doctor Madhuri Chandak यांनी वर्षानुवर्षे रुग्णांची अविरत सेवा केल्याबद्दल त्यांना सन्मानितही करण्यात आलंय. पीपी संगीता गांगुर्डे यांनी मुख्य अतिथी यांचा परिचय दिला असून या कार्यक्रमाला पीडीसी आशाजी मालीवाल, पीडीसी आशा तारे, पीडीसी वीना वाघेला, पीपी संगीता गांगुर्डे, पीपी रीता खडसे, पीपी निशा सुरेखा, पीपी नीता पांड्या, रीता ओरा आणि उपस्थित सर्व सदस्य यांचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाला अध्यक्ष जयश्री शास्त्रकार यांचे पती विकास शास्त्रकार आणि मुलगा लोकेश शास्त्रकार तसेच मित्रमंडळी आणि रोटरी क्लब अकोल्याचे अध्यक्ष नेहरू तारापोरवाला आणि सचिव श्रीकांत पडगिलवार तसेच इनरव्हील क्लब ऑफ akola क्वीन आणि नॉर्थच्या अध्यक्षा आणि सचिव उपस्थित होते. नवीन सदस्यांचे इनरव्हील क्लबमध्ये आगमन झालंय.
गए काम के लिए क्लब को और सभी टीम सदस्य को मोमेंटो में हमारे क्लब को आया इंदुया इंदुआ नांगलिया प्रकाश ट्रॉफी मिली. हमने अभी तक पांच प्रोजेक्ट लिए हैं, जिसमें डॉक्टर्स डे के दिन हमने डॉक्टर्स को फेलिसिट किया है. गर्भाशय कैंसर अवेयरनेस प्रोजेक्ट लिया, जिसके तहत धन धन निवास कंपनी के C M D Dhanaji Nevase sir, Shivam Bhartilak sir और वर्षा बगाड़ी पातुर की नगर परिषद उपाध्यक्ष, इन्होंने गर्भाशय कैंसर कैंसर के कैंसर मुक्त अभियान के अंतर्गत डेटी सैनिटरी पैड के बारे में बताया. हमने देवकाबाई माई देशमुख इंग्लिश स्कूल में मलकापुर akola और विद्या मंदिर स्कूल में akola पाँच सौ पचास बच्चों को टेक्स्ट बुक और नोटबुक देकर वितरित किए। हमने ग्रीन सिटी।
हमारे इस प्रोग्राम के लिए आए हैं, उसके लिए बहुत बहुत धन्यवाद मैडम.